Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बनवणार आहात भरलेले वांग्याची अशी झणझणीत भाजी. तर सगळ्यात पहिले बघा, मी खोबरं असं कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यात. त्याच्यात शेंगदाण्याची कूट आणि तीळ कराळू आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर लाल चटणी, चटणी पावडर जेवढं तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला लागते तेवढं टाकायचं. मी बघा 1.5 चमचच्या थोडंसं कमीच टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर थोडीशी हळदी टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्या वाटणाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्येच. तुम्ही बाहेर काढून पण मिक्स करू शकता, पण मी त्याला खलबत्त्यामध्येच मिक्स करत आहे. तर बघा, आपला जो चांगला मसाला मिक्स झालेला आहे. आपल्याला जास्त पतलं नाही करायचं आहे, कारण आपल्याला त्याला वांग्यामध्ये पण घालायचं नंतर म्हणून. तर मग एक एक करून वांगे जे आहेत पहिले धुवून घ्यायचे आणि त्याला असं चिरून घ्यायचे आहेत बघा. तर मी त्यांना कसे चिरत आहे, पहिले वांगं घ्यायचं आहे आणि पहिले त्याचा शेंडा जे आहे ते थोडासा कापून घ्यायचा आहे, कारण त्याला काटे असतात. आणि त्याच्यानंतर त्याला बघा 2 दा त्याला कापायचं आहे, म्हणजे त्याचे 4 तुकडे होतील बरोबर. आणि आतमध्ये बघून घ्यायचं आहे की आपलं वांगं चांगलं आहे का किडीला विडीला तर नाही आहे. त्याच्यानंतर बघा कोथिंबीर पण कापून घ्यायचं आहे. हे रेसिपी मी नाही, माझी मम्मी बनवत आहे, मी फक्त शूट करून घेत आहे. तर बघा कोथिंबीर पण तिनं कापून घेतलेलं आहे, बारीक बारीक कोथिंबीर पण कापून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण टमाटर कापून घेणार आहोत. बघा इथं मम्मीने 2 टमाटे घेतलेले आहेत, त्याला चांगलं कापून घ्यायचं आहे. लांब लांब कापून घेत आहे मी मम्मी, कारण लांब लांब कापलं तर तो लवकर शिजतील, म्हणजे असे ते तसेच जाड नाही राहतील, निब्बर नाही राहतील, ते लवकर शिजून जातील. त्याच्यानंतर सगळे जे आपले वांगे आहेत त्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक एक करून त्याच्यामध्ये जो आपण मसाला बनवलेला आहे खलबत्त्यातला त्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. दोन्ही साईडकून चांगलं टाकून त्याला असं खाली प्रेस करायचं आहे की म्हणजे मसाला सगळी साईडकून चांगला भरेल. आणि मग नंतर डबल वांग्याला प्रेस करायचं आहे उलटं पण, म्हणजे त्याच्या बाहेर निघणार नाही. बघा पहिल्यांदा असं टाकलेलं आहे आणि मग नंतर डबल इकडूनसुद्धा असं टाकायचं आहे. बघा टाकल्याच्या नंतर आणि मग त्याला असं सगळीकडून दाबून घ्यायचं आहे, त्याच्याने की आपला जो मसाला आहे बाहेर निघणार नाही. असं करून आपण सगळ्याच्या वांग्यामध्ये जे आहे ते आपला मसाला टाकून घ्यायचा आहे. एक एक करून सगळ्या वांग्यात बघा असा चांगला मसाला टाकून घ्यायचा आहे. बघा ते मम्मी सगळ्या याच्यात चांगलंच भरत आहे मसाला. आणि प्रमाण त्याचं तुम्ही तुमच्या याच्यात ठेवू शकता, जास्त पण नाही करायचा की मग आपलं वांगं असं बाहेरच नाही निघलं पाहिजे. बघा याच्यात मी सगळ्या याच्यात टाकून घेतलेलं आहे. बघा सगळे वांगे असे मस्त दिसत आहेत मसाला टाकल्याच्या नंतर. तर चला आता आपण याला फोडणी द्यायची तयारी करूया. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघा तेल टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या याच्याने टाकू शकता, आमच्या इथं जास्त तेलाचंच खातात. आणि त्याच्यामध्ये बघा जिरं मोहरी टाकलेलं आहेत हो, जिरं मोहरीच्या नंतर बघा लसण टाकलेलं आहे. तर लसणाला चांगलं कडू द्यायचं आणि त्याच्यामध्ये बघा कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर थोडासा कडला का मग त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आपले टमाटर. टमाटरला पण टाकल्याच्या नंतर थोडंसं 2-3 मिनिट ठेवायचं, जशाने की आपले जे टमाटर आहेत ते सॉफ्ट होतील चांगले. बघा टमाटर टाकल्यानंतर त्याला थोडंसं मिक्स मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्याच्यानंतर त्याच्यावर मीठ टाकायचं, ज्याच्याने की आपले टमाटर जे आहेत ते एकदम लवकर सॉफ्ट होतील. आणि याच्यानंतर बघा हे जो अद्रक आहे ते पण टाकलेलं आहे. अद्रक टमाटरच्या नंतर टाकायचं, त्याच्याने की आपला जो पातेला आहे त्याच्या बुडाला लागणार नाही. नसतं मग जर तुम्ही अद्रक पहिले टाकलं तर तो चिपकणार आहे आपल्या पातेल्यामध्ये. तर मग माझी मम्मी तर मला सांगत आहे की हमेशा अद्रक नंतर टाका. बघा तेल सुटलेलं आहे म्हणजे आपला मसाला तयार झालेला आहे. त्याच्यात चटणी वगैरे काही टाकायची गरज नाही आहे, कारण आपण मसाल्यामध्येच पहिले टाकलेलं आहे. तर बघा बघा आपण सगळे जे आपले वांगे आहेत एक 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 करून दमाने टाकायचं आहे, त्याला जास्त गडबडीत नाही करायचं. आणि त्याला परतवताना पण बघा आरामाने परतवायचा, कारण आपले जो वांगे आहेत त्याच्यामध्ये मसाला आहे. जर तुम्ही गडबडीत जास्त याच्याने करशाल तर तो मसाला बाहेर निघेल, म्हणून बघा असं दमाने बरोबर हे करायचं आहे. त्याला सगळीकडून हे करायचं आहे ज्याच्याने की आपल्या वांग्याला जो तेलाचा जो मसाला आहे म्हणजे जो आपण टाकलेला आहे लसण अद्रक तो चांगलं लागलं पाहिजे. त्याच्यानंतर जेवढे तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे बघा तेवढं पाणी टाकायचं आहे. माझ्या मम्मीने बघा हे मसाल्याचं पाणी टाकलेलं आहे, जो आपण खलबत्त्यामध्ये मसाला बनवलेला आहे त्याचंच तो पाणी होतं. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते त्याच्यात थोडंसं जास्त टाकायचं, कारण आपण त्याला शिजू घालणार तर त्याच्याने थोडंसं पाणी आपलं आटणारच आहे. तर एकदम जास्त पाणी नाही टाकायचं आहे. आणि कोथिंबीर टाकायचं. बघा कोथिंबीर टाकल्याच्यानंतर याला अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्यानंतर याला आपण 3 ते 4 मिनटापर्यंत झाकून ठेवून टाकणार आहे, प्लेट देऊन याच्यावर ठेवून टाका, ज्याच्याने की आपले वांगे जे आहेत ते चांगले शिजतील. तर बघा इथं आपली वांग्याची भाजी एकदम अशी झणझणीत दिसत आहे, एकदम अशी बघा लाल सुटूक दिसत आहे आणि तेल पण त्याच्यामध्ये चांगलं दिसत आहे आणि हे खायला पण खूप tasty. Please like, share and subscribe.